एखादा व्यक्ती क्रूर पद्धतीने जर एखादी घटना त्याच्या हातून घडत असेल तर कधी कधी त्या भागामध्ये वातावरण एकदम दूषित झालेलं असतं. कारण आरोपीला ज्या घटनेमध्ये ज्यांचा प्रत्यक्षरित्या संबंध आहे त्यांना तर कारवाई झाली पाहिजे, त्यांना तर फाशीची सजा झालीच पाहिजे. पण त्याचबरोबरीने ज्या त्या बीड आणि त्या परिसरामध्ये जी वातावरण दूषित झालेलं आहे ते पण थोडं शांत झालं पाहिजे, त्यासाठी पवारसाहेब त्या ठिकाणी जाणार आहे.
पण मग सरकार कमी पडतंय का कुठं? गृहमंत्रीचा अं,
आणि काल अंबादास दानवे असं म्हणले की आम्ही वाल्मिक कराडचा पत्ता देतो त्या फार्म हाऊसवर आहेत त्या, सरकार त्यांना का अटक करत नाही, तुम्हाला का असं वाटतं?
निश्चित घटना होऊन इतके दिवस लोटले तरी अद्यापपर्यंत सरकारने कुठला असा पाऊल ठोस पाऊल उचललेला नाही. याचा अर्थ सरकार कुठेतरी कमी पडतच ना.
बर
कारण परभणीची घटना पाहिली असेल, बीडच्या घटना अशा अतिशय दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत.
बर बर. dhananjay munde तुमचे नेते होते, dhananjay munde यांची दहशत आहे म्हणून तिथले सगळे आमदार विधानसभेत त्यांना विरोध करतायत असं त्यांचे समर्थक म्हणतायत. म्हणजे त्यांचं वर्चस्व मोडून काढायचे या आमदारांना, कारण त्यांना सहकार्य करत नाहीत असं आहे वाटतंय तुम्हाला?
नाही, याला कुठला राजकीय रंग न देता ज्याचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कुणी त्याला पाठीशी घालीत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
बर.
मग तो कुठल्या पक्षाचा नेता असो किंवा कुणी असो, ज्याचा प्रत्यक्ष संबंध आहे, ज्याने अप्रत्यक्ष ज्याचा त्या गोष्टीला आधार आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हा.
ही आमची मागणी आहे आणि हीच प्रत्येकाची मागणी आहे.
त्या
मग हे जातीय तेढ निर्माण करणाऱ्यावरती कारवाई का होत नाही? गेले सहा सात महिने हेच सगळं सुरू आहे.
हे अनेक लोकसभेच्या निवडणुकीपासून पाहिलं जातीय संघर्ष निर्माण होत आहे, तो कुठेतरी थांबला पाहिजे. जातीय संघर्ष थांबला पाहिजे आणि ज्यांचा या सगळ्या घटनेशी संबंध आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. आमचं तर म्हणणं आहे इतका निर्दयी खून झालेला आहे तर ती फाशीचीच सजा झाली पाहिजे.
काल विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री असं म्हणाले की परभणीच्या घटनेवर माझं आणि बाळासाहेब आंबेडकरांचं बोलणं सुरू होतं, एवढी सगळी दंगल सुरू होती, एवढा सगळा जातीवाद सुरू होता, आता बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की कठोर कारवाई करा. मग त्या बोलण्यामध्ये काय पेटू द्यायचं सरकारचं काय होतं नेमकं, तुम्हाला काय वाटतं?
शेवट त्यांनी हाऊसमध्ये बोलणं आणि प्रत्यक्षरित्या काय घटना आहे याचा बराच अंतर असतो. त्यामुळे ते प्रत्यक्षरित्या त्यांनी त्या गोष्टीची सखोल अशी चौकशी केली पाहिजे.